सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. मागच्या एपिसोडमध्ये आपण buddha आणि कार्लमार्क्स यांची तुलना करताना बुद्धाची तत्वप्रणाली आपण जाणून घेतली. ह्या एपिसोडमध्ये आपण थोडी मार्क्सबद्दल चर्चा करणार आहोत. तर मार्क्सची तत्वप्रणाली काय आहे की जगातील दुःख व दैन्य संपुष्टात आणण्यासाठी जी काही बुद्धाने जी साधनं अंगीकारली तीच साधने मार्क्सवाद्यांनाही अंगीकारायची आहेत. परंतु हा दोघांमधील जो फरक आहे की साधने कोणती, यासाठी त्यांनी जी साधने वापरली त्याच्यात काय आहे. साम्यवाद्यांनी स्वीकारलेली साधने बाबासाहेब म्हणतात की तेवढीच अस्पष्ट आहेत, अपुरी आहेत, झटपट अंमलात येणारी आहेत. ती म्हणजे हिंसा आणि कामगारांची हुकुमशाही. तर रशियन क्रांती जी झालेली आहे ती ॲक्च्युअली हिंसेवर आधारित झालेली आहे आणि तिथे कामगारांची हुकुमशाही स्थापन झालेली आहे. तर बाबासाहेब म्हणतात की हुकुमशाही केव्हाही योग्य नाही. त्यासाठी त्यांनी साम्यवाद आणण्यासाठी काय केलं पाहिजे? बाबासाहेब म्हणतात की बुद्धाची तत्वप्रणाली अवलंबली पाहिजे. ते buddha आणि त्याचा धम्म ह्या ग्रंथात बाबासाहेब म्हणतात, Could Buddha answer Karl Marx? Buddha हा कार्ल मार्क्सचा उत्तर देऊ शकतो काय? पण कार्ल मार्क्सने असा कोणता प्रश्न उपस्थित केलेला आहे? कार्ल मार्क्सने कामगार वर्गाच्या हुकुमशाहीच्या भांडवलदारांना बडगा दाखवलेला आहे, परंतु बळाच्या वापरातून केवळ भांडवलदारच नष्ट केले जातील असे नाही, तर बळाचा वापर अपयशी ठरला तर अराजक माजून कामगार वर्ग देखील पाशवी बनेल व आपापसातील कत्तलीचा, रक्तपाताचा, यादवीचा इतिहास जन्माला येईल. भारतासारख्या अनेक जातीमध्ये विभागलेल्या देशात हे अधिक संभाव्य आहे. बळाचा वापर ह्या साधनाबाबत प्रश्न उपस्थित झाला आहे आणि बुद्धाने सांगितलेला शांततेचा, प्रेमाचा व संसदीय प्रणालीचा मार्ग अर्थात धम्म मार्ग हे त्याचे उत्तर आहे. हे डॉक्टर बाबासाहेब दिनांक 5/2/1956 रोजी महाबोधी सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेच्या विद्यमाने नवी दिल्ली येथे बुद्ध विहारात झालेल्या भाषणात म्हणाले होते, Any religion that cannot provide an answer to communism will not survive. The only religion, in my view, that can serve as an antidote to communism is Buddhism. जो धर्म साम्यवादाला उत्तर देऊ शकत नाही तो जिवंत राहणार नाही आणि माझ्या मते साम्यवादाला उतारा ठरू शकेल असा बौद्ध धर्म हा एकमेव धर्म आहे. भारतात जसा भांडवलशाहीने लोकशाहीचा बुरखा पांघरलेला आहे, तसाच येथील ब्राह्मणशाहीने साम्यवादाचा बुरखा पांघरलेला आहे. त्यामुळे साम्यवादी तत्वज्ञान बदनाम झालेले आहे. ब्राह्मण्यवाद हा आंबेडकर अनुयायांचा प्रमुख शत्रू असल्यामुळे अर्थातच ब्राह्मणवाद्यांनी आपले म्हटलेले साम्यवादी तत्वज्ञान त्यांना तिरस्कारणीय वाटले तर त्यात नवल नाही. परंतु बुद्धाचा मार्ग आर्थिक समता देखील सांगतो व तेथे वर्ग कलह देखील विचारात घेतलेला आहे, हे ध्यानात घेतले पाहिजे. बौद्ध धर्माची चळवळ आर्थिक तत्वज्ञान म्हणूनही जनप्रबोधनासाठी लोकांमध्ये रुजवली गेली पाहिजे. बौद्ध धर्म हा घरात एखाद्या कोनाड्यात ठेवण्याचा धर्म नाही, तो सामाजिक परिवर्तनाचे दुसरे नाव आहे. बौद्ध धर्म मूलतः सामाजिक आहे. तो दोन अथवा दोनापेक्षा अधिक व्यक्तीमधीलच नव्हे तर दोन वर्गामधील व्यवहाराचे नीतिशास्त्र आहे. बौद्ध धर्माकडे एक जीवन मार्ग म्हणून व्यापक दृष्टिकोनातून पाहण्याची आज गरज आहे. परंतु काही चुकीची माहिती मिळालेल्या लोकांना असे वाटते की डॉक्टर आंबेडकरांनी राजकीय, आर्थिक किंवा सामाजिक कारणासाठी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. जर त्यांच्या धर्माची हीच कारणे असती तर त्यांनी साम्यवाद स्वीकारला असता. खरोखर काहींना डॉक्टर आंबेडकर साम्यवादी का बनले नाहीत याचे आश्चर्य वाटते, कारण भारतातील गरीब जनतेच्या जीवनमानाशी त्यांचे विचार खास करून संबंधित होते. परंतु त्यांचे विचार केवळ जीवनमानाशी संबंधित नव्हते, तर ते जीवनाच्या आदर्शाशी संबंधित होते. आपल्या बुद्धीला अथवा बुद्धिमत्तेला ईश्वर व आत्मा यांचे सिद्धांत मान्य नाहीत असे ते म्हणत. त्यामुळे त्यांचे बौद्ध धर्मात झालेले धर्मांतर हे केवळ हिंदू धर्माच्या जाती पद्धतीविरुद्ध असलेल्या त्यांच्या विद्रोहामुळे झालेले नव्हते, तर ते जीवन सत्यासाठी केलेल्या त्यांच्या विधायक व प्रामाणिक शोधामुळे झालेले होते. त्यांना हे सत्य बौद्ध धर्मामध्ये दिसून आले. कारण बाबासाहेब नेहमीच म्हणत की माणसाला धर्माची अत्यंत आवश्यकता आहे आणि साम्यवादी लोक धर्माला एक अफूची गोळी म्हणतात, आहे की नाही? तर म्हणूनच बाबासाहेब म्हणतात की असं नाही आहे, शरीराबरोबरच माणसाला मन सुद्धा आहे. ते 15 ऑक्टोबर 1956च्या भाषणातला तो भाग आहे की डॉक्टर बाबासाहेब म्हणतात शरीराबरोबरच माणसाला मन सुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात रेडा व बैल यांना रोज वैरण लागते, माणसालाही अन्न लागते. मात्र दोहोत फरक हा आहे की रेडा व बैल यांना विकसित मन नाही, मनुष्याला शरीराबरोबरच मनही आहे. म्हणून दोन्हीचाही विचार करावयास हवा. मनाचा विकास झाला पाहिजे, मन सुसंस्कृत झाले पाहिजे, ते सुसंस्कृत बनविले पाहिजे. ज्या देशातील लोक अन्नाशिवाय माणसाचा सुसंस्कृत मनाशी संबंध नाही असे म्हणतात, त्या देशाशी अगर लोकाशी संबंध ठेवण्याचे मला काहीच प्रयोजन नाही. म्हणजे जनतेशी संबंध ठेवताना माणसाचे शरीर जसे निरोगी पाहिजे तसे शरीर सुदृढ होण्याबरोबरच मनही सुसंस्कृत झाले पाहिजे. एरवी मानवजात उदयास आली असे म्हणता येणार नाही. म्हणजे बाबासाहेबांना धर्म ही अफूची गोळी नाही, तर धर्म ही माणसाच्या जीवनाला सुसंस्कृत बनवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे हे त्यांना म्हणायचं आहे. 20 नोव्हेंबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेबांनी काठमांडू येथील जागतिक बौद्ध परिषदेत बुद्ध आणि karl marx या विषयावर केलेले भाषण साम्यवाद्यांना चिंतन आणि मनन करण्यास लावणारे आहे. त्यात बाबासाहेब म्हणतात, बुद्ध धर्मावर ज्यांची दृढ श्रद्धा आहे अशा लोकांनी तरुण पिढीस बुद्ध धर्माची महत्ता पटवून देऊन साम्यवादाला बुद्ध धम्मच पर्याय आहे, किंबहुना बुद्ध धम्मच एकमेव सर्वोत्तम जीवन मार्ग आहे असे सांगणे अत्यंत आवश्यक आहे.
युरोपमधील बहुसंख्याक लोक व आशियातील बहुसंख्य तरुण असा दृष्टिकोन बाळगतात की आजच्या जगात कार्ल मार्क्स हाच केवळ एक पूजनीय महापुरुष किंवा प्रेषित आहे. त्याचबरोबर ते असाही विचार प्रदर्शित करतात की बौद्ध भिक्खू संघातील फार मोठा भाग केवळ निरुपयोगीच नव्हे तर एक मोठे पिवळे संकट आहे. अशा प्रकारची विचारसरणी कशाचे द्योतक आहे हे भिक्षूंनी लक्षात घेतले पाहिजे. तिच्या मागची पार्श्वभूमी त्यांनी समजून घेतली पाहिजे आणि कार्ल मार्क्सशी तुलना केली जाऊ शकेल अशा प्रकारे स्वतःला घडवून घेण्याची त्यांनी पराकाष्ठा करावयास पाहिजे. तेव्हाच बुद्ध धम्माचे श्रेष्ठत्व शाबित केले जाऊ शकेल. आता जी रशियात क्रांती झाली तर रशियन क्रांतीबद्दल, रशियामध्ये साम्यवादी राजवट जुन्या झार राज्यापेक्षा वाईट सिद्ध झालेली आहे. झार राजांच्या कारकिर्दीत निदान क्रांती करणं तरी शक्य होतं, पण कम्युनिस्टांच्या राजवटीत ते अशक्य आहे. मुळातच सारं निपटून काढलं जातं. सगळी प्रकाशनं सरकारच्या मालकीची, टेलिव्हिजन सरकारच्या मालकीच्या. इतकेच नव्हे तर साम्यवादाच्या नावाखाली खाजगी मालमत्ताही राज्यांनी ताब्यात घेतलेली आहे. यावरून असे दिसते की रशियन क्रांतीमध्ये मालकांची भांडवलशाही गेली व कामगारांची हुकुमशाही आली. फरक विशेष नाही. रशियामध्ये ज्याने साम्यवादी राजवट प्रस्थापित केली त्या जोसेफ स्टॅलिनने कमीत कमी आपल्याच भूमीतील 10 लाख माणसं ठार केली. ज्या लोकांसाठी क्रांतीचं तत्वज्ञान सांगण्यात आलं होतं त्यांना स्टॅलिनने मारून टाकले. त्याला मारणं भागच होतं, कारण त्यातले अधिकांश लोक क्रांतिकारक होते आणि स्वातंत्र्य हाच कोणत्याही क्रांतीचा पाया असतो. आपल्या हुकमाप्रमाणे न वागणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ते निपटून काढतात. रशियन क्रांतीचा प्रणेता लेनिन समजला जातो, पण लेनिनने रशियावर कधीच राज्य केले नाही. क्रांतीच्या नंतर तो सतत आजारी होता किंवा त्याला आजारी ठेवण्यात आलं. स्टॅलिन हा पक्षाचा केवळ सेक्रेटरी होता.
क्रांतीमध्ये त्याचे योगदान नगण्य होतं. स्टॅलिनने लेनिनला जिवंत ठेवलं, पण अर्धवट जिवंत ठेवलं. एकीकडे त्याला हळूहळू विष देताना दुसरीकडे त्याने जास्तीत जास्त सत्ता काबीज केली. जेव्हा स्टॅलिनच्या हातात संपूर्ण सत्ता आली तेव्हा लेनिनला संपवण्यात आलं. नंतर कामेविनला पकडण्यात आलं. झिनोविवची हत्या झाली. संरक्षण मंत्री असलेला ट्रॉट्स्की घाबरून रशिया सोडून पळाला. स्टॅलिनचे हत्यारबंद मारेकरी जेव्हा ट्रॉट्स्कीच्या घरी गेले तेव्हा तो आधीच निसटला होता. घरात फक्त त्याचा कुत्रा होता. त्या कुत्र्याची तात्काळ हत्या करण्याचा आदेश स्टॅलिनने दिला. सत्तेनं बिघडवलेलं विकृत मन, सत्तेनं इतकं बिघडवलं की त्याच्या कुत्र्याला सुद्धा त्याने सोडलं नाही. दुसरं काय. आणि त्यानंतर धंदेवाईक मारेकऱ्यांना ट्रॉट्स्कीच्या मागे सोडलं. जगाच्या पाठीवर कुठेही शोधा, पण तो जिवंत राहता कामा नये. सोव्हिएत युनियनहून फार लांब मेक्सिकोच्या एका अज्ञात स्थळी ट्रॉट्स्की गेला होता. जगाचं दुसरं टोक होतं ते. पण त्यांनी अखेर त्याला गाठलं आणि अत्यंत पाशवीपणानं त्याला मारलं. त्याच्या डोक्यावर हातोड्याचे अविरत प्रहार करण्यात आले. त्याच्या कवटीच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. तो स्टॅलिनचे चरित्र लिहित होता, पुढच्या पिढ्यांना सावध करण्यासाठी, सांगण्यासाठी की केवळ सत्तांतरानं काही होत नाही. झार राजापेक्षा स्टॅलिनची राजवट वाईट होती. तो जवळजवळ 1000 शब्दांचा ग्रंथ होता जो ट्रॉट्स्की लिहित होता. शत्रूनं लिहिलेलं म्हणून सत्य असलेलं आगळं वेगळं चरित्र होतं ते. ट्रॉट्स्कीच्या डोक्यावर मागून हातोडा मारण्यात आला तेव्हा तो या चरित्राची शेवटची ओळ लिहित होता. त्या शेवटच्या पानावरच त्याच्या रक्ताची चिळकांडी उडाली. मेक्सिकोतील एका वस्तुसंग्रहालयात अजूनही ते पुस्तक आहे. त्या हस्तलिखित पुस्तकावर लेखकाच्या रक्ताचे डाग आहे. म्हणजे अशीही ही हुकुमशाही असते, ही कामगारांची हुकुमशाही बघा. म्हणून बाबासाहेब नेहमीच म्हणतात की हुकुमशाही कोणाचीही कोणतीही असो, म्हणजे कामगाराची असो की कोणाचीही असो, हुकुमशाही ही हुकुमशाहीच आहे. हुकुमशाही माणसाला मदमस्त करते. स्टॅलिनच्या मृत्यूनंतर क्रुश्चेव प्रधानमंत्री झाला. साम्यवादी पक्षाच्या अगदी अंतर्गत वर्तुळातील उच्चपदस्थ व्यक्तीसाठी त्यानं जे भाषण केलं त्यात तो म्हणाला, आता मला हे उघड करून सांगितलंच पाहिजे की स्टॅलिन हा फार मोठा गुन्हेगार होता.
त्याला फक्त एकच माहीत होतं की एकतर तुम्ही त्याचे मित्र आहात किंवा त्याचे शत्रू, आणि शत्रू असाल तर मृत्यूशिवाय तुम्हाला दुसरा मार्ग नाही. सभागृहाच्या मागच्या बाजूने कोणाचा तरी आवाज आला, मग 40 वर्ष तुम्ही त्याचे बरोबर होतात तर तुम्ही का गप्प बसलात इतके दिवस? क्रुश्चेव मोठ्याने हसला आणि म्हणाला, त्या सन्माननीय कामरेडनं उठून उभं राहावं म्हणजे हा प्रश्न कुणी विचारलाय हे तरी मला कळेल. कोणीही उभं राहिलं नाही. क्रुश्चेव म्हणाला, आलं आता लक्षात, जर कोणी उभं राहील तर उद्यापर्यंत तो कायमचा आडवा झालेला असेल. मी सुद्धा ह्याच स्थितीत होतो, म्हणूनच मला तोंड उघडता आले नाही. तर अशा तऱ्हेने हुकुमशाही असते, ती कामगारांची असो की भांडवलदारांची असो. म्हणूनच बाबासाहेब नेहमी हुकुमशाहीच्या विरुद्ध बोलत असतात. ते नेहमी सांगतात की बुद्धाने कधीही हुकुमशाही केली नाही. बुद्ध हे खरोखर लोकशाहीवादी होते आणि त्याची उदाहरणं बाबासाहेबांनी बऱ्याच वेळा दिलेलं आहे की बुद्ध हा लोकशाहीवादी होता. तो कधीही कधीही त्यांनी हुकुमशाही अंगीकारली नाही. कारण ते म्हणतात हुकुमशाहीच्या बाबतीत सांगायचे तर बुद्धाला कसलीच हुकुमशाही मान्य झाली नव्हती. तो प्रजासत्ताकवादी म्हणून जन्माला आला व प्रजासत्ताकवादी म्हणूनच मरण पावला. त्याच्या जीवनकाळात 14 राजसत्ताक राज्ये व 4 प्रजासत्ताक राज्ये होती. तो शाक्यांपैकी होता आणि शाक्यांचे राज्य प्रजासत्ताक होते. वैशाली हे त्याचे दुसरे घर होते. ते प्रजासत्ताक असल्यामुळे त्याला वैशालीबद्दल अत्यंत प्रेम वाटत असे. महापरिनिर्वाणाआधीचा त्याचा वर्षावास त्याने वैशालीत घालवला. हा वर्षावास पूर्ण झाल्यावर त्याने त्याच्या इच्छेनुसार वैशाली सोडण्याचे व अन्यत्र जाण्याचे ठरवले. काही अंतर चालून गेल्यावर त्यांनी वैशालीकडे मागे वळून पाहिले व आनंदाला म्हणाला, तथागताला वैशालीचे हे अखेरचे दर्शन आहे.
इतके त्याला या प्रजासत्ताकाबद्दल प्रेम वाटत होते. तो पूर्णपणे समतावादी होता. सुरुवातीला भिक्षू स्वतः buddha देखील चिंध्यापासून बनविलेले वस्त्रे वापरीत. सरंजामदारी वर्गाला संघात सामील होण्यापासून प्रतिबंध करण्यासाठी हा नियम घालून देण्यात आला होता. पुढे महाभिषक जीवकाने संपूर्ण कापडापासून बनवलेले एक वस्त्र बुद्धाला प्रेमाने स्वीकारायला लावले व बुद्धाने तात्काळ नियम बदलला व तो सर्व भिक्षूंनाही लागू केला. अशा रीतीने तथागत भगवान buddha हे लोकशाहीचे पुरस्कर्ते होते. म्हणून बाबासाहेब म्हणतात की बुद्धाची धम्मक्रांती हीच महान क्रांती आहे. म्हणून कुठल्याही क्रांतीपेक्षा बुद्धांची धम्मक्रांती ही अतिशय श्रेष्ठ दर्जाची आहे. माणसाच्या जीवनातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक या सर्व बाबींचे उत्तर बुद्धाकडे सापडते. buddha म्हणतात, मनाची क्रांती हीच खरी क्रांती आहे. मनुष्याची मनोधारणा बदलल्याशिवाय आणि पर्यायाने जगाची मनोधारणा बदलल्याशिवाय जगाची सुधारणा किंवा उन्नती होऊ शकणार नाही. बुद्धांच्या शिकवणुकीप्रमाणे मनुष्याची मनोधारणा बदलली गेली व त्यानुसार त्याने साम्यवादी विचारसरणी स्वीकारून त्याच्यावर निष्ठेने प्रेम केले व ती अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर ती खचितच स्थायी स्वरूप प्राप्त करू शकेल. आणि अशा वेळेस मनुष्याला कायदे कानुनांच्या बेडीत अडकण्यात सैनिकी किंवा पोलिसी कारवाईची जरुरी पडणार नाही. असे का घडू शकते? याला उत्तर असे की नैतिकतेने वागण्यास व योग्य मार्गाने चालण्यास तुमच्या मनाची जडणघडण तयार केलेली असेल, तुमचे मनच चिरंतन स्वरूपात सन्मार्गी लागलेले असेल. परंतु बाबासाहेब म्हणतात की साम्यवाद्यांच्या दृष्टीनं धर्म ही अफूची गोळी आहे आणि त्यांचे हे मत ख्रिश्चन धर्माच्या प्रती असलेली घृणा या पोटीच तयार झालेले आहे. साम्यवादी ख्रिश्चन धर्मावर आरोप करताना असे सांगतात की तो धर्म लोकांना स्वर्गातील सुख मिळवण्यासाठी ह्या पृथ्वीवर दरिद्रता भोगावी असे सांगतो. परंतु हा नियम बुद्धाच्या धम्माला लागू होत नाही. buddha म्हणतात, सम्यक आजीविकेने मिळवलेले धन बाळगणे गैर नाही. योग्य मार्गाने धन संपत्ती मिळवणे हा प्रत्येक मानवाचा हक्क आहे. पुढील जन्मी सुख मिळवण्यासाठी सध्याच्या जीवनात दुःखाचा अंगीकार करणे बुद्धाला अभिप्रेत नाही.
मात्र एखाद्याची संपत्ती हिंसक मार्गाने हस्तगत करणे buddha तत्वज्ञानात बसत नाही. न्याय मार्गाने संपत्ती मिळवणे, लोकशाही मार्गाने तिचे संरक्षण करणे व वाटप करणे हे बुद्धांना अभिप्रेत आहे. आणि हेच आपल्याला आर्य अष्टांगिक मार्गात सांगितलेले आहे. आणि आपण आर्य अष्टांगिक मार्गाचा अभ्यास आपण पहिल्या एपिसोडमध्ये केलेलाच आहे. म्हणून बाबासाहेब म्हणतात, buddha तत्वज्ञान व मार्क्सवाद यांचा जेव्हा मी तौलनिक अभ्यास केला तेव्हा मी ह्याच निष्कर्षाला पोहोचलो की जगातील फार मोठ्या समस्येच्या बाबतीत, म्हणजेच जगात दुःख आहे व त्याच्या निवारणाचा एक निश्चित उपाय आहे, ह्या बाबतीत बुद्धाचाच मार्ग सर्वोत्तम आहे, सुरक्षित आहे आणि भरभक्कम आहे. ह्याच कारणास्तव मी बौद्ध राष्ट्रातील तरुण पिढीस सांगू इच्छितो की त्यांनी बुद्धाच्याच वास्तववादी तत्वज्ञानावर विशेष भर दिला पाहिजे व त्यावरच आपले सारे लक्ष केंद्रीभूत केले पाहिजे.
म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.